शेतात रात्रंदिवस शेतकऱ्यांसोबत घाम गाळणाऱ्या शेतकऱ्याचा खरा मित्र म्हणजे बैल. बीज पेरण्यापासून कापणीपर्यंत आणि कापणीपासून पुढचे बी पेरण्यापर्यंत प्रत्येक नांगर नेहमी शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून शेतात राबणाऱ्या बैलाचा सण पोळा मोठ्या उत्साहात यावर्षी साजरा करण्यात आला. गेल्या 2 वर्षापासून हा सण कोरोनाच्या संसर्गामुळे साजरा झाला नव्हता. मात्र यंदा हा सण अनेक ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील सर्वात मोठा व जुना पोळा माताखेडी मैदानावर यावर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये सर्व शेतकरी बांधवांचा माजी मंत्री तथा क्षेत्राचे आमदार सुनील केदार यांच्या हस्ते नारळ व दुपट्टा देऊन सत्कार करण्यात आला. बैलजोडीच्या उत्कृष्ट सजावटीसाठी प्रथम क्रमांक गणेश नाईक, द्वितीय क्रमांक सचिन मोहतकर यांना यावेळी शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष पवन जयस्वाल, शहर काँग्रेस कमिटीचे उपसचिव विजय बसवार, माजी नगरसेवक सुनील चापेकर, डोमसाव सावजी, गोपाल घटे, पाटील सेल्युलर तर्फे आशिष सातपुते यांना रोख पारितोषिक देण्यात आली. लक्ष्मीकांत दिवटे, निखिल पटे, मदन पाटील, रामभाऊ उमाटे, व्यापारी संघाचे सचिव मनोज बसवार, दिलीप घटे, दीपक कटारे, विजय पांडे, विजय टेकाडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. तेच कडकडी महाराज हनुमान देवस्थान पहिले पार या ठिकाणी देवस्थान समितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बरेठिया, विश्वस्त गुड्डू धुंदले, अशोक बुधोलिया, किशोर धुंदले, दिनेश बसवार, अरुण रुसिया, माजी नगरसेवक दीपक बसवार, राजेंद्र बठेरिया, अशोक दुधोलिया, अशोक दुबे, नेमीचंद्र खोरगडे, बबलू छेनिया, शेकडो शेतकरी बांधवांच्या उपस्थितीत पोळा सण साजरा करण्यात आला. यामध्ये बापू घोडे, दिनेश कमडे, रमेश बागडे, रामदास बसवार, संजय तिवारी आदींचा गौरव करण्यात आला. 5 उत्कृष्ट बैल जोडप्यांना रोख रक्कम आणि दुपट्टा नारळ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माजी मंत्री सुनील केदार यांनी शेतकऱ्यांना शुभेच्छा देताना सांगितले की सध्या पावसामुळे शेती व शेतकरी बांधवांची अस्वस्थता बिकट आहे आणि राज्य शासनाने अद्यापही पीडितांची काळजी घेतली नाही. या भागाचा आमदार असल्याने नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी पूर्ण प्रयत्न करीन असेही ते म्हणाले. संचालन योगेश पाटील यांनी आभार तुलसी अवतेनी यांनी मानले. पोळा सणाच्या काळात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी सावनेर ठाणेदार मारुती माडूक यांच्या नेतृत्वाखाली API Satish Patil, Nishant Phulekar, महिला PI Rajkar, हवालदार सुनील तलमले, विजय पांडे, शेख मेजर, राजू कडू, योगेश झोडपे, दिनेश पाटील, दिनेश काकडे, आशिष कारेमोरे यांच्यासह सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी व्यवस्था राखण्यासाठी सहकार्य केले. पियुष झिंजुवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.